अधिकारी आणि काही भाजपचे अ, जे लोक आहेत त्यांच्या हॉटेलमध्ये मिटिंग झाली अशी चर्चा आहे, काय नेमकं?
अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अ, निवडणुकीच्या निमित्तानं प्रारूप आराखडा जाहीर करण्यात आला. त्यावर सूचना आणि हरकती मागवण्यात आल्या आणि त्या सूचना आणि हरकती मागवण्यासाठी दहा तारखेला या ठिकाणी अ, पिंपरी चिंचवड शहरामध्ये ॲटो क्लस्टर या ठिकाणी त्याची सुनावणी झाली आणि सुनावणी झाल्यानंतर अ, मोहननगर चिंचवड या ठिकाणचं जे डबल ट्री हॉटेल आहे त्या ठिकाणी संध्याकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान संबंधित जे निवडणूक विभागाचे अधिकारी, महापालिकेचे काही अधिकारी आणि एक अ, आमदार यांची एकत्रितरित्या त्या हॉटेलमध्ये बैठक झाली. आमचं असं म्हणणं आहे की हे पूर्णपणे मागच्या पंचवार्षिकला देखील दोन हजार सतराला अशाच प्रकारच्या प्रभाग रचना संगनमत करून त्या ठिकाणी निवडणुकीवर डोळा ठेवून अशा प्रकारची प्रभाग रचना करण्यात आली. प्रभाग रचनेमध्ये अ, सत्ताधारी पक्षाच्या सोयीचे फेरबदल करण्यात आले, बदल करण्यात आले. विरोधी पक्षाच्या लोकांना पाडण्याकरता सुटेबल अशा प्रकारची प्रभाग रचना त्या ठिकाणी निर्माण करण्यात आली. त्याच धर्तीवरती या सूचना आणि हरकतीवरती अंतिम अ, प्रारूप आराखडा जाहीर करताना अशा प्रकारे संगनमत करून या ठिकाणची सत्ता पुन्हा एकदा राखण्याचा प्रयत्न सत्ताधारी भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न आहे आणि ते निवडणूक विभागाचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी यांच्याशी संगनमत करून या ठिकाणी ते घडतं याचा पुरावा म्हणजे दहा तारखेला जन या, या ठिकाणी हरकती आणि सूचना याच्यावर सुनावणी झाल्यानंतर अ, डबल ट्रीमध्ये संबंधित निवडणूक विभागाचे अधिकारी आणि महापालिकेचे अधिकारी आमदारासोबत एक एक दीड दीड तास बैठक गुप्तबी करतात. याचा अर्थ सरळ आहे की हे संगनमताने सगळं चाललेलं आहे. निवडणूक जिंकण्याकरता निवडणूक आयोग, महापालिका प्रशासन आणि सत्ताधारी पक्षाचे लोक संगनमताने हे सगळं करतायत अशा प्रकारची प्रचिती या सगळ्या घटनाक्रमामधनं येते. आम्ही याची सखोल चौकशी करण्याची मागणी आयुक्त शेखर सिंग यांच्याकडे केलेली आहे. आयुक्तांनी जर याची गंभीरपणे दखल घेतली नाही तर भारत निवडणूक आयोग आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे देखील आम्ही तक्रार करणार आहोत.